भोळ्या भाबळ्या भक्तांचा उद्धार कसा होईल ह्याचं उत्तर भगवान श्रीकृष्णाने एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर 2 ओवी नंबर 525 देव म्हणतात, तरावया भोळे भाळे जन,
तरावया भोळे भाळे जन,
मुख्य चित्त शुद्धीच कारण,
मुख्य चित्त शुद्धीच कारण,
जन्म कर्म हरीचे गुण,
जन्म कर्म हरीचे गुण,
करावे श्रवण अति आदरे,
करावे श्रवण अति आदरे.
आपण आता एक एक शब्द समजून घेऊया. भगवंतांनी खूप सुंदर ओवी ही दिलेली आहे. याच्यामध्ये तरुण जाणे म्हणजे काय, त्याचबरोबर चित्तशुद्धी म्हणजे काय, चित्त म्हणजे काय, त्याचबरोबर मग हे शुद्ध करायचं तर कसं करायचं, हे सगळ्याचे उत्तर एकाच ओवीमध्ये आपल्याला प्राप्त होऊ शकतात. तरावया भोळे भाळे जन. बघा, जगामध्ये जितकेही लोक आहेत जे मनुष्य जन्माला आलेले आहेत ते प्रत्येकाला भगवंताला प्राप्त करण्याचं सामर्थ्य आहे, पोटेन्शियल आहे. मग तरुण जाणे म्हणजे काय, हा पहिला प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. तर तरुण जाणे म्हणजे मोक्षाची प्राप्ती करणे, म्हणजेच चिरंतन आनंद प्राप्त करणे, म्हणजे शाश्वत सुख प्राप्त करणे म्हणजे तरुण जाणे. असं तरुण जाणे हा शब्द का वापरला, तर हे संसाराला एक संसार सागर म्हणलेला आहे, भवसागर देखील म्हटलेला आहे. पण अशा सागरातून, ज्या सागरामध्ये अनेक प्रकारचे दुःख आहेत, त्या सागरातून तरुण जाणे म्हणजे या दुःखाच्या सागराला पार करणे आणि चिरंतन सुखाला प्राप्त करणे, शाश्वत सुख, परमनंट सुख म्हणजेच देव. आता भोळे भाळ्या लोकांना तरुण जाण्याचं मार्ग काय, तर देवाने सांगितलेलं आहे मुख्य चित्तशुद्धीचं कारण. देव म्हणतात की याला फक्त सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर ते चित्तशुद्धी आहे. चित्तशुद्धी म्हणजे काय? आता चित्त म्हणजे काय? बघा, मन म्हणजे विचार, जे आपल्या मनात आपल्यामध्ये विचार जे आहेत त्या समूहाला मन म्हणतात. आणि चित्त म्हणजे काय? अनेक जन्मांचे जे संस्कार आपल्यामध्ये स्टोअर आहेत त्याला चित्त म्हणतात. इंग्रजीमध्ये म्हणायचं तर हे मन म्हणजे कॉन्शियस माइंड आणि चित्त म्हणजे सबकॉन्शियस माइंड. जे अनेक मागच्या अनेक जन्मांचं जे जे आपण जन्म अनेक घेतलेले आहेत त्या सर्व जन्मांमध्ये जे काही संस्कार, जे काही इम्प्रेशन्स आपल्या आत्म्याला प्राप्त झालेले आहेत ते सर्व एका ठिकाणी स्टोअर केलेले आहेत, त्याचं नाव आहे चित्त.
सबकॉन्शियस माइंड. आता ह्याची शुद्धी म्हणजे काय, तर अनेक जन्मांमध्ये आपण जे जे कर्म केलेले आहेत त्यानुसार आपल्या आवडी निवडी ठरलेल्या आहेत आणि त्यामध्ये अनेक प्रकारचे वासना भरलेले आहेत, विकार भरलेले आहेत. पण त्या चित्तामध्ये जोपर्यंत हे विषय वासना आहेत तोपर्यंत ते चित्त अशुद्ध मानलेलं आहे, कारण त्या अशुद्ध चित्तामुळे आपल्याला त्या ईश्वराची प्रचिती येत नाही. म्हणून ईश्वराची प्रचिती येण्यासाठी हे चित्त शुद्ध असलं पाहिजे, हे या ठिकाणी देव सांगत आहे. तरुण जाण्यासाठी मुख्य आहे चित्तशुद्धी. मग आता ही चित्तशुद्धी कशी होईल, तर देवाने पुढच्या वाक्यात सांगितलेलं आहे की जन्म कर्म हरीचे गुण करावे श्रवण अति आदरे. म्हणजे देवाच्या जन्माच्या कथा, कर्माच्या म्हणजे लीलांच्या कथा आणि त्याच्या गुणांच्या कथा श्रवण करा म्हणलेलं आहे. पण कसं ऐकायचं तेही देवाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. करावे श्रवण अति आदरे. अति आदरे म्हणजे अत्यंत आदरपूर्वक तुम्ही हे ऐकले पाहिजे. जसं एखाद्या आईचं मूल हरवलंय आणि त्या हरवलेल्या मुलाची वार्ता जर तिच्या कानावर आली तर ती ज्या एकाग्रतेने ते ऐकते तितक्या एकाग्रतेने, तितक्या आत्मीयतेने, तितक्या आदराने आपण देवाच्या कथा ऐकल्या पाहिजेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून कथा नक्की ऐका, परंतु आदराने ऐका, आत्मीयतेने ऐका, तेव्हा आपलं चित्त शुद्ध होईल असं या ठिकाणी सांगितलं. आणि तेव्हा आपण या भवसागराला पार करू शकू. बघा, भवसागराला पार करणं म्हणजेच देवाची प्राप्ती होणं, म्हणजेच त्या चिरंतन सुखाची अनुभूती येणं. भगवान श्रीरामांच्या चरित्रामध्ये सुद्धा गोस्वामी तुलसीदास महाराजांनी सुंदर एक दोहा म्हटलेला आहे बघा. ते म्हणतात, निर्मल मन जन सो मोहि पावा, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोई कपट छल छिद्र न भावा, मोही कपट छल छिद्र न भावा. म्हणजे स्वतः देव श्रीराम भगवान म्हणतायत की मला प्राप्त करायचं असेल तर निर्मळ मन हेच एक साधन आहे. निर्मळ मनाशिवाय मला प्राप्त करणार येणार नाही आणि कपट आणि छळ असलेले मन मला कधीही आवडत नाहीत असं देव या ठिकाणी सांगत आहेत. म्हणून चित्ताची शुद्धी हेच मनाला एकाग्र करते आणि मग हे एकाग्र मन त्या भगवंताला प्राप्त करते. म्हणून आपल्याला चित्तशुद्धीवर लक्ष दिलं पाहिजे आणि देवाच्या लीला कथा सर्व आत्मीयतेने ऐकल्या पाहिजेत, हे या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे. तरावया भोळे भाळे जन,
तरावया भोळे भाळे जन,
मुख्य चित्त शुद्धीच कारण,
मुख्य चित्त शुद्धीचे कारण,
जन्म कर्म हरीचे गुण,
जन्म कर्म हरीचे गुण,
करावे श्रवण अति आदरे.
करावे श्रवण अति आदरे.